वोटवा आम सर पाडार पाड काय ते कोण पाड मला वेगळा आम सर पाडा वेगळा तुम्ही बाबा असने चोपडी मने केलं अरे तुझ्या बाबांनी चोपडी म काय केलं बाबांनी चोपडी म आम सर पाडली केलं वर तुला सांग कोण बोल बोल तुम्ही काय सांग काय सांग काय तुम्ही

Ah. nah नाही जरा बघला तर तुमळा मुस बनायगा ना तो माने होत्या <laughs> <laughs>

गमुने काढूना कोण कूदो करू मला दाखवू नका तू बस ना अयो ते एक मागून नाही ना तू पूर्ण पूर्ण बस नाही रे पूर्ण बसवा ना काकाय विनो पूर्ण बसवा तो बसवा येने